त्यागमूर्ती स्वर्गीय शारदादेवींची शेवटची इच्छा काय होती? सांगोला तालुक्याचे समर्पित प्रतिनिधी माजी आमदार बापूसाहेब उर्फ काकासाहेब साळुंके पाटील यांचे 28 मार्च 1973 रोजी आकस्मिक निधन झालं. त्यावेळी त्यांचे सुपुत्र माननीय दीपक आबा यांचं वय अवघं 9 वर्षाचं. माजी आमदार स्वर्गीय काकासाहेब आणि शारदादेवी काकी यांच्या पोटी 7 जानेवारी 1962 रोजी दीपक आबांचा जन्म झाला. काकासाहेब जत नरेश डफळे घराण्याचे प्रधान. राजकुमारांबरोबर त्यांचं शिक्षण झालं आणि ते जगलेही राजासारखंच. पण स्वर्गीय काकासाहेबांच्या मृत्यूनंतर जीवघेणी होरपळ झाली ती काकींची. एक सात्विक, धर्मशील आणि प्रतिष्ठित घराण्यातील महिला असूनही त्यांना अवहेलनेचे चटके सोसावे लागले. एका आमदाराची पत्नी असणाऱ्या काकींना आमदारकीची संधी सहज मिळाली असती, पण या मानी रणरागिणीने घराण्याच्या प्रतिष्ठेसाठी त्या संधीवर पाणी सोडलं. त्यांच्या त्यागामुळं दीपक आबांना विधान परिषदेवर आमदार होऊन जाण्याची संधी मिळाली, पण काकी त्यात फारशा समाधानी नव्हत्या. दीपक आबा सांगोल्याच्या जनतेतून निवडून जाऊन थेट आमदार झाले पाहिजेत, हीच त्यांची शेवटची इच्छा. एक मातृभक्त म्हणून आपल्या आईला देवतेचा मान देणाऱ्या आबांनी तन मन धन अर्पून जनतेची सेवा केली. आबांनी आपल्या आईला विधिमंडळ दाखवलं, देशाची संसद दाखवली. इतकंच नव्हे तर देशभरातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांचे तीर्थाटनही घडवलं. आईला देवतेचे स्थान देणारे, त्यांच्या इच्छा आकांक्षेची पूर्तता करणारे दीपक आबा म्हणजे आधुनिक युगातील श्रावण बाळच. स्वर्गीय शारदादेवींच्या मृत्यूनंतर धाय मोकलून रडणारे आबा पाहिले तेव्हा पाहणाऱ्यांचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. आजवर जनतेच्या प्रश्नासाठी आक्रमक होणारे आबा, प्रसंगी धैर्य आणि धाडसाचं उग्र रूप धारण करणारे निर्भय आबा, फायदा तोटाचा फारसा विचार न करता आपल्या भूमिकेवर ठाम असणारे आबा जनतेने पाहिले होते. पण स्वर्गीय काकींच्या मृत्यूनंतर आबांचा दुःखाचा बांध फुटला त्यावेळी आबांमधील निरागसता, संवेदनशीलता, प्रेमळता आणि माणुसकीचा गहिवर जनतेने अनुभवला. महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे म्हणतात, जो आपल्या आईवर प्रेम करतो तो दुसऱ्यांच्या आईवरही तितकंच प्रेम करेल. आबा वरबांगी आक्रमक वाटतात, पण ते खऱ्या अर्थानं भावनिक आणि संवेदनशील व्यक्तिमत्व आहेत. हाती सत्ता नसताना कर्तृत्वाच्या बळावर त्यांनी सामान्य जनतेच्या अनेक समस्या सोडवल्यात. त्यामध्ये मोठं यश त्यांनी मिळवलंय. अर्थात हे फणसासारखे व्यक्तिमत्व आहे. वरून पाहणाऱ्यांना या व्यक्तिमत्वाचे आकलन होणं केवळ अशक्य.
पण अंतर्मनाचा शोध घेणाऱ्या फणसातील गोड गऱ्यांच्या आस्वादाची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. स्वर्गीय काकींची शेवटची इच्छा होती, दीपक आबा थेट जनतेतून निवडून जात आमदार झाले पाहिजेत. आपल्या विधानसभेतील आमदारकीचा विक्रम करणारे पितृतुल्य व्यक्तिमत्व असोत की पराभवाचा विक्रम करणारे आबांचे बंधुतुल्य आमदार असोत, यांच्या विजयात किंगमेकरची भूमिका बजावणाऱ्या आबांचा खडतर प्रवास क्रमशः.